नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दहावीच्या इतिहासाचा सातवा चॅप्टर बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात या ठिकाणी खेळ आणि इतिहास या चॅप्टरला. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायचे बघा की खेळांचे महत्त्व का आहे, काय आहे, परत नंतर खेळांचे प्रकार कोणते कोणते आहे, खेळांचे आंतरराष्ट्रीयकरण काय आहे, परत नंतर खेळांचे साहित्य आणि खेळणी, परत नंतर खेळणी आणि इतिहास, आणि परत नंतर खेळ आणि वाङ्मयीन साहित्य व चित्रपट, आणि खेळ आणि व्यावसायिक संधी काय आहेत काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायचं त्यामध्ये अभ्यासायच्या आहेत. ओके, मग बघा आता यामध्ये बघा मनोरंजन व शारीरिक व्यायाम यांसाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजे काय, त्याला आपण काय म्हणतो, खेळ असं म्हणतो. म्हणजे काय की मनोरंजन व शारीरिक व्यायाम यांसाठी केलेली केली जाणारी कोणती जी काही कृती असते त्याला काय म्हणतो आपण, खेळ असं म्हणतो. बघा खेळांचा इतिहास हा माणसा एवढाच कसा आहे, जुना जुना आहे. म्हणजेच काय की नॉर्मली आता मनोरंजनासाठी आपण खेळ खेळत असतो, ओके, आणि त्याचाही काहीतरी इतिहास आहे. मग बघा खेळांचा इतिहास हा माणसाने एवढाच जुना आहे, कारण खेळणे ही माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. खेळणे हा काय माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. मानवाच्या प्रारंभीच्या काळात विविध प्रकारचे खेळ खेळले जात, म्हणजे काय प्रारंभीच्या काळात किंवा अगोदरच्या काळामध्ये विविध प्रकारचे खेळ खेळले जात. शिकार हा जसा उदरनिर्वाहाचा मार्ग होता तसाच तो खेळ व मनोरंजनाचाही एक भाग होता. ओके, म्हणजेच काय की तो शिकार करणं काय उदरनिर्वाहाचा तर भाग होताच, पण नॉर्मली काही राजे महाराजे तो खेळ म्हणून काय केला जायचा, खेळला जायचा किंवा मनोरंजनाचा एक भाग होता. बघा भारतातील प्राचीन साहित्यात आणि बघा भारतातील प्राचीन साहित्यात आणि महाकाव्यांमधून, ओके, बघा द्यूत, परत नंतर कुस्ती, रथांच्या आणि घोड्यांच्या शर्यती आणि बुद्धिबळ यांचे म्हणजे काय उल्लेख आपल्याला काय होतात पाहायला मिळतात. आता या ठिकाणी बघा कुस्ती खेळतानाचं चित्र वगैरे दाखवलेलं. आता थोडंसं इथं येऊयात की माहित आहे का तुम्हाला यामध्ये. बघा वडोदरा येथील प्रसिद्ध पैलवान बघा जुम्मादादा आणि माणिकराव यांची व्यायामशाळा, परत नंतर पतियाळा येथील क्रीडा विद्यापीठ, गुजरातमधील बघा स्वर्णिम गुजरात स्पोर्ट्स विद्यापीठ गांधीनगर, परत नंतर कोल्हापूर येथील बघा खासबाग व मोतीबाग तालीम, अमरावती येथील हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ आणि पुण्यातील बालेवाडी येथील श्री छत्रपती श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल कुस्ती व इतर खेळांच्या प्रशिक्षणासाठी काय ते प्रसिद्ध आहे. ओके, कधी जर या शहरांमध्ये गेलात तर अवश्य या ठिकाणा काय ठिकाणाला भेट द्या.
बघा आता माहिती आहे का तुम्हाला यामध्ये बघा आता दुसरं बघा, खेळ आणि ग्रीक लोक यांचे नाते प्राचीन काळापासूनचे आहे. म्हणजे जे काही खेळ आणि ग्रीक लोक जे आहेत यांचे नाते प्राचीन काळापासून आपल्याला पाहायला भेटतंय. बघा खेळांना नियमित व ओके सुसंघटित स्वरूप ग्रीकांनी दिले. म्हणजे काय की खेळांचे नियम तयार केले आणि परत नंतर त्यांना सुसंघटित स्वरूप असं ग्रीक लोकांनी दिलं. बघा धावणे, थाळीफेक, रथ व घोड्यांच्या शर्यती, कुस्ती, परत नंतर मुष्टियुद्ध इत्यादींचे सामने त्यांनी सुरू केले. आणि प्राचीन ऑलिम्पिक ही बघा खेळाची स्पर्धा ऑलिम्पिया या ग्रीक शहरात घेतली. म्हणजेच काय की नॉर्मली बघा प्राचीन ऑलिम्पिक ही खेळाची जी काय स्पर्धा आहे ऑलिम्पिया या ग्रीक शहरात घेतली जात असे. या स्पर्धेत भाग घेणे व विजय मिळवणे मानाचे समजले जाते. ओके, म्हणजेच काय की ऑलिम्पिकचे जे काही गेम होतात म्हणजे काय त्याच्यामध्ये भाग घेणं आणि विजय मिळवणं हे काय मानाचं समजलं जातंय. आणि सध्या भारतामधले पण खूप सारे खेळाडू याच्यामध्ये काय करतात, भाग घेतात. बघा नेक्स्ट, आता यामध्ये खेळांचे महत्त्व काय आहे. बघा खेळाला आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. जीवनातील व्यथा आणि चिंता विसरायला लावण्याचे सामर्थ्य खेळांमध्ये आहे. बघा मनाला विरंगुळा देणे आणि मन ताजेतवान बघा ताजेतवाने करण्याचे काम वेळ बघा खेळ करतात. बघा ज्या खेळात भरपूर श्रम किंवा शारीरिक हालचाली कराव्या लागतात त्या खेळांमधून बघा खेळाडूंचा व्यायाम होतो. म्हणजे काय की त्याच्यामधून आपला काय होतो, व्यायाम पण होत असतो. परत नंतर शरीर काटक व बळकट बनवण्यास खेळ मदत करतात. म्हणजे काय शरीर काटक आणि बळकट बनवण्यास काय करतात, खेळ मदत करतात. परत नंतर खेळांमुळे बघा मनोधैर्य, चिकाटी, परत नंतर खिलाडूपणा इत्यादी गुणांची वाढ होते आणि सांघिक खेळ खेळल्यामुळे आपापसात सहकार्य, परत नंतर संघभावना काय वाढीस लागते. ओके, आणि नेतृत्व गुणांचा काय होतो, विकास या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. नेक्स्ट आहे खेळांचे प्रकार. आता खेळांचे प्रकार कोणते कोणते आहेत बघा, खेळांचे बैठे आणि मैदानी असे दोन प्रकार आहेत. खेळांचे कसे आहेत, बैठे आणि मैदानी कसे आहेत, दोन प्रकार आहेत. मग आता बैठे खेळ कोणते बघा, बैठे म्हण बघा बैठे म्हणजे बसून खेळा बघा खेळायचे खेळ. आता उदाहरणार्थ बुद्धिबळ असेल, पत्ते असतील, सोंगट्या, कॅरम, परत नंतर काचकवड्या हे खेळ कोठेही बसून खेळता येतात. आणि बघा सागर गोटे हा खेळ खेळण्या बघा खेळ बघा हा खेळ प्रामुख्याने मुली खेळतात. जे काय सागर गोटे आहे हा खेळ म्हणजे काय बैठा खेळ कोण खेळतात, प्रामुख्याने मुली खेळतात. भातुकली हा खेळही लहान मुलांचा बघा मुलींचा म्हणजे काय समजला गेला असला तरी त्यात घरातील सर्वजण सामील होऊ शकतात. ओके, या फॉर्म मध्ये जसं की त्या ठिकाणी बाहुलीचं लग्न लावणं, हे करणं, ते करणं, ओके, ह्या सगळ्या गोष्टी. विशेषतः बघा बाहुला बाहुलीचे लग्न हा एक कौटुंबिक आनंदाचा काय आहे सोहळा त्या ठिकाणी मानला जातो. परत नंतर बुद्धिबळ पण कसं आहे, बैठा खेळ या ठिकाणी आहे. परत नंतर आता मैदानी खेळ बघा, मैदानी खेळामध्ये मैदानी खेळांमध्ये देशी आणि विदेशी खेळ असे प्रकार आहेत. ओके, बघा देशी खेळांमध्ये लंगडी, कबड्डी, परत नंतर आट्यापाट्या, खो खो आणि इत्यादी खेळांचा त्यामध्ये काय इत्यादी खेळांचा त्यामध्ये काय होतो समावेश होतो. ओके, या फॉर्ममध्ये आता कबड्डी खेळताना इथे चित्र दाखवलेलं आहे. बघा आता मुला मुलींमध्ये गोट्या, लगोरी, विटी दांडू, भिंगऱ्या, परत नंतर भोवरे, फुगडी, झिम्मा, लंगडी असे खेळ लोकप्रिय आहेत. ओके, या फॉर्ममध्ये. परत नंतर नेक्स्ट बघा, आता या ठिकाणी लंगडी वगैरे दाखवलेली आहे. परत नंतर बघा आता माहिती आहे का तुम्हाला झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची दिनचर्या. आता ती दिनचर्या आता कुठून घेतलेली आहे बघा की विष्णू भट्ट गोडसे यांच्या माझा प्रवास या पुस्तकातून घेतलेली आहे. मग आता बघा की आता झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची दिनचर्या काय होती बघा, त्या पुस्तकामधून मधलं हे काय एक त्यांनी पॅराग्राफ टाकलेला आहे. बघा बाईसाहेबांस बघा शरीराचा शोक फार होता. पहाटेस उठून मल्लखांबाशी जाऊन दोन घटका कसरत करून नंतर घोडा बघा मंडळावर धरून लागलीच हत्तीवर बसून ओके हत्तीस फेरफटका करून चार घटका दिवसास खुराकाचे खाणे व दूध पिणे करून स्नान होत असे. म्हणजेच काय की एवढ्या सगळ्या गोष्टी कोण झाशीची राणी लक्ष्मीबाई करत होत्या. ओके, म्हणून त्यांचं शरीर एकदम काय होतं म्हणजे काय की काटक आणि म्हणजे काय एकदम टणक होतं. ओके, या फॉर्म मध्ये मजबूत होतं. परत नंतर बघा आता विदेशी मैदानी खेळांत बघा बॅडमिंटन असेल, टेनिस ते बघा टेबल टेनिस असेल, तसेच हॉकी, परत नंतर क्रिकेट, फुटबॉल, गोल्फ, परत नंतर पोलो इत्यादी खेळांचा त्यामध्ये काय होतो समावेश होतो. परत नंतर बघा मैदानी खेळांमध्ये धावण्याच्या शर्यती जगभर लोकप्रिय आहेत. म्हणजे काय की नॉर्मली जे काय त्याला आपण काय म्हणतो ॲथलीट्स असं म्हणतो. बघा मैदानी खेळांमध्ये धावण्याच्या शर्यती जगभर लोकप्रिय आहेत. बघा यात शंभर मीटर, दोनशे मीटर, मॅरेथॉन आणि परत नंतर अडथळ्याच्या शर्यती यांचा समावेश या ठिकाणी होतो. आता या ठिकाणी टेबल टेनिस खेळताना मुलं दाखवलेली आहेत, परत नंतर फुटबॉल खेळताना आहे, स्केटिंग खेळताना आहे. ओके, या फॉर्ममध्ये बघा आता शारीरिक बघा शारीरिक कौशल्यावर आधारित मैदानी खेळांमध्ये गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी, परत नंतर पाण्यातील खेळांमध्ये पोहण्याच्या शर्यती, वॉटर पोलो, परत नंतर नौकानयन, तसेच बघा शरीर बघा शारीरिक कसरतीच्या ओके खेळांमध्ये मल्लखांब, परत नंतर दोरीवरचा मल्लखांब, परत नंतर त्या ठिकाणी जिम्नॅस्टिक्स इत्यादींचा काय होतो त्यामध्ये समावेश होतो. या ठिकाणी आता मल्लखांबाचं काय दिलंय चित्र दिलेलं आहे. या प्रकारे त्या ठिकाणी काय केलं जातं व्यायाम केला जातो. परत नंतर बघा आता त्यामध्ये आता माहिती आहे का तुम्हाला श्रीमती मनीषा बाट बघा बाठे यांनी केलेल्या संशोधनानुसार कुस्तीसाठी पूरक बघा पूरक असा मल्लखांब व त्यातील बघा पकडी यांची निर्मिती उत्तर पेशवाईतील बघा उत्तर पेशवाईतील मल्लविद्यागुरु बा बघा बाळणभट्ट देवधर यांची आहे. म्हणजेच काय की नॉर्मली जे काय मल्लखांब जो आहे म्हणजे काय की मल्लखांबाची निर्मिती आणि परत नंतर त्या ठिकाणी त्याच्यावर त्या ज्या काय कसरती आहेत ओके म्हणजे काय हे शोधून काढण्याचं काम कोण केलेलं आहे म्हणजे काय बाळणभट्ट देवधर यांची आहे. आता बाळणभट्टांना हा व्यायाम प्रकार वानराच्या झाडावरील क्रीडा म्हणून बघा स्फुरला बघा स्फुरला असेही त्यांनी नमूद केलेले आहे. ओके या फॉर्म मध्ये. परत नंतर नेक्स्ट बघा आता साहसी खेळ, जसं की आता साहसी खेळामध्ये कोणता स्केटिंग म्हणजेच काय करतात म्हणजे काय की आपल्या म्हणजे काय असे बूट असतात की त्याला काय असतात चाकं असतात ओके आणि त्याच्यावरती आपल्याला चालायचं असतंय. आता हे थोडासा साहसी खेळ आहे ओके, पडलं की हातपाय मोडल्याशिवाय राहत नाही ओके. या फॉर्म मध्ये बघा साहसी खेळ स्केटिंग आणि बघा स्कीइंग ओके म्हणजे काय घसरण्याच्या शर्यती, परत नंतर आईस हॉकी हे खेळ लोकप्रिय झालेले आहेत किंवा लोकप्रिय आहेत. बघा आता साहसी व रोमांचकारी खेळांमध्ये बघा प्रस्तरारोहण असेल, ग्लायडिंग असेल, मोटारसायकल ओके मोटार कार यांच्या शर्यतींचा समावेश होतो ओके या फॉर्म मध्ये. परत नंतर बघा आता खेळांच्या स्पर्धा, बघा खेळांच्या स्पर्धांना जगभर मान्यता मिळाली आहे. बघा ऑलिम्पिक असेल, एशियाड, दिव्यांगांचे ऑलिम्पिक, क्रिकेट विश्वचषक स्पर्धा, हॉकी, कुस्ती, बुद्धिबळ इत्यादी खेळांच्या स्पर्धा जागतिक पातळीवर होतात. आणि आपल्या देशात हॉकी, क्रिकेट ही बघा हॉकी क्रिकेट हे खेळ लोकप्रिय आहेत. म्हणजे काय की आता आपल्या देशामध्ये मुख्य पाहता क्रिकेट हे लोकप्रिय, हॉकीचं तेवढं काही म्हणजे काय राष्ट्रीय खेळ असून सुद्धा या ठिकाणी हॉकीला जास्त प्राधान्य दिलं जात नाही, क्रिकेटला जास्त प्राधान्य दिलं जाते. बघा हॉकी हा भारताचा बघा हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे आणि या खेळाच्या स्थानिक बघा या खेळांच्या ओके स्थानिक, शहरी, तालुका, जिल्हा, राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांवर बघा स्तरांवर स्पर्धा होतात आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवणाऱ्या खेळाडूस बघा त्याच क्षेत्रात उत्तम करिअर करता येते. म्हणजेच काय की नॉर्मली ते म्हणजे काय की त्या ठिकाणी खेळाडूंचं करिअर किंवा भविष्य त्यामध्ये असते. परत नंतर बघा आता माहिती आहे का तुम्हाला, आता मेजर ध्यानचंद हे भारतीय हॉकीचे बघा भारतीय हॉकी खेळाचे आणि बघा संघनायक होते. म्हणजे काय बघा भारतीय हॉकीचे खेळाडू आणि संघनायक होते, म्हणजे काय कॅप्टन होते. त्यांच्या नेतृत्वाखाली इसवी सन एकोणीसशे छत्तीस साली, कधी इसवी सन एकोणीसशे छत्तीस साली भारतीय हॉकी संघाने बर्लिन ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण पदक जिंकले. म्हणजे काय की त्यांच्या म्हणजे काय की नॉर्मली ज्या ज्यावेळेस ते काय होते त्या ठिकाणी म्हणजेच काय की कॅप्टन होते त्यांच्या म्हणजे काय ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं त्या ठिकाणी एकोणीसशे छत्तीस मध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे काय की बर्लिन ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण पदक जिंकले. बघा त्यापूर्वी एकोणीसशे अठ्ठावीस एकोणीसशे बत्तीस मध्येही भारत भारतीय हॉकी संघाने सुवर्ण पदके जिंकली होती तेव्हा ध्यानचंद हे भारतीय संघांकडून खेळले होते आणि एकोणतीस ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिवस, म्हणजेच काय की बघा एकोणतीस ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो. कोणता? एकोणतीस ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिवस जो आहे राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो. बघा त्यांना हॉकीचे जादूगार असे म्हणतात. कोण? मेजर ध्यानचंद यांना. आणि इसवी सन एकोणीसशे छप्पन्न मध्ये त्यांच्या हॉकीतील ओके कामगिरीबद्दल त्यांना पद्मभूषण या सन्मानाने विभूषित करण्यात आले. कधी? एकोणीसशे छप्पन मध्ये त्यांच्या बघा हॉकीतील कामगिरीबद्दल त्यांना पद्मभूषण या सन्मानाने काय केले? सन्मानित केले गेले. परत नंतर नेक्स्ट आहे बघा खेळांचे आंतरराष्ट्रीयकरण. आता यामध्ये जर बघायला गेलो तर विसाव्या एकविसाव्या शतकात खेळांचे आंतरराष्ट्रीयकरण झाले, म्हणजेच काय की जगपातळीवर सगळे खेळ खेळले जाऊ लागले. बघा ऑलिम्पिक, परत नंतर एशियाड, ब्रिटिश राष्ट्रकुल, विम्बल्डन ओके यांसारख्या स्पर्धांमधून खेळल्या जाणाऱ्या क्रिकेट, फुटबॉल, लॉन टेनिस इत्यादी सामन्यांचे थेट प्रक्षेपण दूरदर्शन व अन्य वाहिन्यांवरून जगभर करता बघा एकाच वेळी केले जाते. म्हणजेच काय की नॉर्मली जिथं मॅच चालू आहे तिथून डायरेक्टली जगभर म्हणजे काय प्रक्षेपण केलं जाते किंवा टीव्ही वरती दाखवलं जाते. बघा ज्या देशांचा त्या बघा ज्या देशांचा त्या खेळात सहभाग बघा काही सहभाग नाही असे प्रेक्षक सुद्धा त्या खेळाचा आनंद बघा घेत असतात. म्हणजेच काय की त्या खेळामध्ये काय की नॉर्मली असे काही देश आहेत त्या म्हणजे काय की देश म्हणजे काय तो खेळ खेळत जरी नसले तरी पण तिथले जे काही प्रेक्षक आहेत त्याचा आनंद घेत असतात. उदाहरणार्थ बघा क्रिकेट विश्वचषक विश्वचषक स्पर्धेत भारत अंतिम फेरीत पोहोचल्यावर जगभरातील प्रेक्षकांनी तो सामना पाहिला. या जगभराच्या बघा प्रेक्षकांनी खेळाचे अर्थकारणच बदलून टाकले आहे. बघा हौशी खेळाडू बघा शिकण्यासाठी सामने बघतात. हौशी खेळाडू जे काय असतात शिकण्यासाठी काय करतात, सामने बघतात. म्हणजेच काय की नॉर्मली कसा सिक्स मारला, कसा फोर मारला, ओके ह्या सगळ्या गोष्टी. परत नंतर प्रेक्षक मनोरंजनासाठी बघतात. जे काही प्रेक्षक आहेत ओके ते कशासाठी बघतात, मनोरंजनासाठी. कंपन्या जाहिरातीची संधी म्हणून सामन्यांकडे बघतात आणि प्रेक्षकांना बघा सामने समजावून देण्यासाठी निवृत्त खेळाडू येतात. म्हणजेच काय की जे काही प्रेक्षक असतात ओके म्हणजे काय आता नॉर्मली म्हणजे काय की तिथं पिचवर काय चाललेलं आहे किंवा ग्राउंडवर काय चाललेलं आहे, परत नंतर त्याची पार्श्वभूमी काय, इतिहास काय, ह्या सगळ्या गोष्टी समजावून देण्यासाठी निवृत्त खेळाडू त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. परत नंतर नेक्स्ट आहे बघा खेळांचे साहित्य आणि खेळणी. बघा मग लहान मुलांच्या करमणुकीसाठी आणि शिक्षणासाठी जी रंगीबेरंगी विविध साधने व उपकरणे असतात त्यांना खेळणी म्हणतात. त्यांना काय म्हणतो आपण, खेळणी असं म्हणतात. प्राचीन स्थळ बघा प्राचीन स्थळांच्या ओके उत्खननामध्ये मातीपासून बनवलेली खेळणी सापडली आहेत. ही खेळणी हाताने किंवा साच्यातून तयार करत असत. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर नेक्स्ट बघा, प्राचीन काळातील भारतीय साहित्यात बाहुल्यांचा उल्लेख आहे. जे काय प्राचीन साहित्य आहे, ओके, प्राचीन काळातील भारतीय साहित्यामध्ये बाहुल्यांचा आपल्याला उल्लेख मिळतो. आताच आपण पाठीमागच्या चॅप्टर मध्ये बघितलं, जसं की कठपुतळ्यांचा खेळ असेल, ओके, म्हणजे काय हडप्पा आणि मोहनजोदडो या ठिकाणी त्याचे अवशेष सापडलेले आहेत. बघा नंतर शूद्रकाच्या एका नाटकाचे नाव मच्छकटिक असे आहे आणि मच्छकटिक म्हणजे मातीची गाडी. ओके, मच्छकटिक म्हणजे काय की मातीची गाडी असा त्याचा अर्थ होतो. परत नंतर बघा, आता माहित आहे का तुम्हाला, आता कथा सरित सागर, ओके बघा कथा सरित सागर या ग्रंथात अनेक मनोरंजक खेळ व खेळण्यांची वर्णने आली आहेत. त्यात बघा उडणाऱ्या लाकडी बाहुल्यांचे वर्णन आहे. म्हणजेच काय की नॉर्मली या ग्रंथामध्ये उडणाऱ्या लाकडी बाहुल्यांचे काय त्या ठिकाणी वर्णन केलं आहे. या बाहुल्या कळ दाबल्यावर उंच उडतात आणि काही नाचत तर बघा काही नाचत तर काही आवाज करत असे उल्लेख आहेत. आणि सध्या म्हणजे काय लहान मुलांच्या खेळण्यांमध्ये अशा बाहुल्या आपल्याला पाहायला भेटतात. ओके, या फॉर्म मध्ये आलं लक्षात. चला नेक्स्ट, हे आता थोडंसं चला शोधूया, ते तुम्ही बघून घ्या एकदा. ओके, आपण थोडंसं समोरचं घेऊयात, खेळणी आणि इतिहास. ओके ओके बघा खेळणी आणि त्यांचा इतिहास. बघा खेळण्यांमधून इतिहास आणि तंत्रज्ञानाची प्रगती यांवर प्रकाश पडतो. म्हणजेच काय की खेळण्यांमधून इतिहास आणि तंत्रज्ञान म्हणजेच काय की जसं जसं वेळ बदलत गेली तसं तसं खेळ बदलत गेले, खेळणी बदलत गेली आणि त्यांचे प्रकारही त्यांच्यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान यायला लागली. परत नंतर धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा समजतात आणि महाराष्ट्रात दिवाळीत बघा दिवाळीत किल्ले करण्याची मोठी परंपरा आहे. बघा या मातीच्या किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी यांच्या प्रतिमा ठेवतात आणि महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या साहाय्याने घडलेल्या इतिहासाला उजाळा देण्याचाच ओके हा एक प्रकार आहे. म्हणजेच काय की नॉर्मली किल्ले बांधल्यानंतर आपण कोणता किल्ला बांधला आणि ते किल्ला जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांना कोणती लढाई लढावी लागली होती याच्यामुळे तो आपल्याला इतिहास काय होत असतो समजत असतो. ओके, या फॉर्म मध्ये बघा इटलीतील पॉम्पी बघा इटलीतील पॉम्पी शहराच्या उत्खननात एक भारतीय हस्तिदंत बाहुली सापडली आहे. भारतीय काय म्हणजे काय हस्तिदंत बाहुली सापडली, ती पहिल्या ओके शतकातील असावी असा इतिहासकारांचा अंदाज आहे. पहिल्या शतकातील म्हणजे काय त्यावेळेस म्हणजे काय की एक दोन लागले होते तिथपासून ते म्हणजे काय शंभर पर्यंतच्या शतकातील असेल असा आहे. बघा त्यावरून भारत आणि बघा रोम यांच्यातील परस्पर संबंधांबद्दल अनुमान करता येतो. म्हणजे काय त्या काळापासूनच म्हणजे काय भारत आणि रोम मध्ये काय होते संबंध होते. अशा रीतीने उत्खननात मिळालेली बघा खेळणी ही प्राचीन काळी विविध देशांमधील परस्पर बघा परस्पर संबंधावर प्रकाश टाकू शकतात. म्हणजेच काय त्या काळातही म्हणजे ह्या दोन देशांमध्ये काय होत होते व्यापार होत होते, त्यांचा काहीतरी सांस्कृतिक म्हणजे काय की सलोखा असेल किंवा व्यापारिक सलोखा असेल असं आपल्याला त्यामधून काय होते दिसतंय. परत नंतर नेक्स्ट बघा खेळ आणि संबंधित साहित्य व चित्रपट. आता बघा खेळांशी संबंधित साहित्य ही एक नवी ज्ञानशाखा आहे. म्हणजेच काय की आता नॉर्मली एखादा खेळ झाला तर नॉर्मली आता त्याच्या खेळाविषयी संपूर्ण माहिती किंवा खेळाविषयी संपूर्ण इतिहास, त्याच्यामध्ये खेळाडू कोण होते, हा खेळ कधीपासून सुरुवात झाला, हा खेळ कसा खेळला जातो, या सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी लिहून ठेवल्या जातात त्याला आपण खेळासंबंधी साहित्य असं म्हणतो. आणि एक वेगळी ज्ञानशाखा तयार झालेली आहे. बघा, खेळांशी संबंधित पुस्तके, कोश नव्याने तयार होत आहेत. मराठी भाषेत नुकताच बघा मल्लखांबाचा इतिहास प्रकाशित झाला, नाही काय, मराठी भाषेत नुकताच जे काय मल्लखांबाचा जो काय इतिहास आहे तो प्रकाशित झाला. व्यायाम या विषयावर कोश आहे. परत नंतर खेळ या विषयाला बघा वाहिलेले षटकार नावाचे नियतकालिक पूर्वी प्रसिद्ध होत असे. म्हणजे काय षटकार नावाचे काय म्हणजे काय की जे काय नियतकालिक आहे ते काय प्रसिद्ध व्हायचं, म्हणजे काय की फक्त खेळ या विषयाला धरून, म्हणजे काय की त्याच्यामध्ये सगळ्या खेळाच्याच म्हणजे काय की सगळ्या गोष्टी आपल्याला दिसायच्या किंवा नॉर्मली खेळाविषयी न्यूज त्यामध्ये यायच्या. परत नंतर इंग्रजीमध्ये खेळ या विषयावर विपुल प्रमाणात साहित्य उपलब्ध आहे. खेळ या विषयाला वाहून घेतलेल्या बघा दूरदर्शन वाहिन्या आहेत. म्हणजेच काय की बघा काही जे चॅनल्स असतात आपल्या टीव्हीवरती फक्त आणि फक्त स्पोर्ट असतात, म्हणजे काय फक्त आणि फक्त ते खेळच दाखवत असतात. ओके, या फॉर्ममध्ये. परत नंतर बघा अलीकडच्या काळात खेळ आणि खेळाडूंचा जीवनपट यावर काही हिंदी व इंग्लिश चित्रपटांची निर्मिती झालेली आहे. ओके, म्हणजे काय जसं की एम एस धोनी म्हणजे काय महेंद्रसिंग धोनी यांच्यावरती ते पिक्चर निघाले, क्रिकेटर आहेत. ओके ना, म्हणजे काय असे खूप साऱ्या जणांवरती काय निघालेले आहेत, पिक्चर निघाले आहेत. ओके, या फॉर्म मध्ये उदाहरणार्थ मेरी कॉम असेल, दंगल असेल. ओके ना, या फॉर्म मध्ये आता एम सी मेरी कॉम म्हणजेच काय की त्यांच्यावरती पिक्चर निघालेला आहे दंगल. ओके, त्याच्यावरती निघालेला आहे. ओके, या फॉर्म मध्ये मेरी कॉम ही ऑलिम्पिक मध्ये भाग घेणारी आणि कांस्य पदक मिळवणारी पहिली महिला बघा मुष्टी योद्धा आणि फोगाट भगिनी या पहिल्या महिला कुस्तीगीर यांच्या जीवनावर हे चित्रपट आधारलेले आहेत. कधी जर दंगल बघितली नसेल तर एकदा दंगल बघून घ्या, म्हणजे काय की तुम्हाला समजेल. किंवा मेरी कॉम म्हणजेच काय की पिक्चर बघितला नसेल तर एकदा काय घ्या बघून घ्या. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर नेक्स्ट बघा चित्रपट बनवताना चित्रपटाचा कालखंड, परत नंतर त्या काळातील भाषा कशी होती, पेहराव कसा होता, सामान्य जीवना बघा जनजीवन या सगळ्यांचा सखोल अभ्यास करावा लागतो. कारण की नॉर्मली आता हे सगळे चित्रपट काय आता नॉर्मली जर बघितलं की जे काही चित्रपट खेळाडूंच्या ह्याच्यावरती येतात त्या काळामध्ये त्यांनी केलेलं स्ट्रगल असेल, परत नंतर त्यांच्या काळामध्ये असलेली वेशभूषा, त्यांच्या काळामध्ये असलेली बोलीभाषा ही जशाला तशी त्या पिक्चरमध्ये दाखवावी लागते. म्हणून याचा अभ्यास सखोल असणे गरजेचं आहे. या गोष्टींचा सखोल अभ्यास करणे आणि इतिहासाच्या विद्यार्थ्यांना शक्य बघा या बघा या गोष्टींचा सखोल अभ्यास करणे इतिहासाच्या विद्यार्थ्यांना शक्य असते. आणि बघा कोशांतर्गत वा वर्तमानपत्रे बघा कोशांतर्गत वा वर्तमानपत्रे किंवा अन्य ठिकाणी क्रीडा या विषयावर लिहिताना ओके खेळांचा इतिहास माहीत असणे काय आवश्यक असते. कारण की एखादा लेख लिहायचा आहे, एखाद्या खेळाविषयी लेख लिहायचा आहे तर त्याचा इत्थंभूत इतिहास माहिती असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर नेक्स्ट आहे खेळ आणि व्यावसायिक संधी. आता बघा जे काही खेळाडू असतात ते ज्यावेळेस मॅच जिंकतात किंवा नॉर्मली काही वेगळी कामगिरी करतात त्यावेळेस त्यांना त्यांच्यामध्ये पैसे भेटत असतात, म्हणजे व्यवसायाची संधी आहे.
बघा, खेळ आणि इतिहास या गोष्टी वरवर पाहता भिन्न वाटल्या तरीही त्यांना बघा त्यांचा निकटचा संबंध आहे. म्हणजे काय की खेळ व इतिहास म्हणजेच काय की नॉर्मली या दोघांमध्ये संबंध आहे. इतिहासाच्या विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात अनेक संधी आहेत. इतिहासाचे जे काही विद्यार्थी असतात ओके त्यांना क्रीडा क्षेत्रात अनेक संधी आहेत. म्हणजेच काय की नॉर्मली समजा आता नुसतं क्रिकेट जरी आपण उचललं आणि त्याचा इतिहास काढला तर खूप सारा आहे. आता सगळा इतिहास सगळ्यांना माहिती नसतो, पण जे कोणी त्याचा अभ्यास करते ओके त्याला समोर त्याचा फायदा होत असतो. परत नंतर ऑलिम्पिक किंवा एशियाड सामने किंवा कोणत्याही स्वरूपाची ओके राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धांच्या संदर्भातील लेखन समीक्षा करण्यासाठी इतिहासाच्या जाणकारांची ओके मदत घ्यावी लागत असते. ओके त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना म्हणजेच काय की व्यवसायाची संधी प्राप्त होते. परत नंतर खेळांच्या बघा स्पर्धा सुरू असताना ओके त्याबद्दल खेळांच्या स्पर्धा सुरू असताना त्याबद्दल समीक्षा पूर्ण पूर्ण निवेदन करण्यासाठी तज्ज्ञांची आवश्यकता असते आणि या तज्ज्ञांना खेळाचा इतिहास, मागील आकडेवारी, खेळातील विक्रम, गाजवले बघा गाजलेले खेळाडू कोण आहेत आणि खेळासंबंधीची ऐतिहासिक आठवण अशा गोष्टींची माहिती देणे गरजेचे असते. यासाठी इतिहास उपयुक्त ठरतो. आता ज्यावेळेस तुम्ही क्रिकेट बघता किंवा हॉकी बघता, आता बघा त्या ठिकाणी कॉमेंट्री कोणतरी करत असते, सतत कोणी ना कोणी तरी बोलत असते. आता ते बोलत असते वेळेस म्हणजे काय समजा एखादा खेळाडू पिचवरती खेळण्यासाठी आला किंवा ग्राउंडवरती खेळण्यासाठी आला तर त्याची सगळी हिस्ट्री तिथं सांगितली जाते किंवा सगळा इतिहास याबद्दल सांगितला जातो किंवा त्या खेळाबद्दल सगळा इतिहास सांगितला जातो. आता हे कोण करू शकते? ज्याला हा इतिहास माहिती आहे तेच करू शकते, दुसरं कोणी करू शकते का? नाही. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर आता दूरदर्शनवरून हॉकी, क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी, बुद्धिबळ इत्यादी खेळांच्या सामन्यांचे प्रत्यक्ष सामना चालू असतानाचे प्रक्षेपण चालू असते. म्हणजे काय जशाला तसं आपण लाईव्ह बघू शकतो, हो की नाही. विविध वाहिन्यांमुळे ओके या खेळासंबंधित नोंदी बघा नोंदी ठेवणाऱ्यांना मग बघा नोंदी ठेवणाऱ्यांना महत्त्व प्राप्त झाले आहे. खेळाशी संबंधित असणाऱ्या वाहिन्या चोवीस तास सुरू असतात. खेळाशी संबंधित असणाऱ्या ज्या काही वाहिन्या असतात त्या चोवीस तास आपल्याला सुरू असताना काय होतात दिसतात. त्यामुळे या बघा त्यामुळे या क्षेत्रात रोजगाराच्या अनेक संधी काय होतात उपलब्ध होतात. ओके, या फॉर्म मध्ये. परत नंतर खेळां बघा खेळाच्या स्पर्धांमध्ये या ठिकाणी बघा पंचांची आवश्यकता असते. पंचांची म्हणजे काय की एम्पायर, ओके यांची काय असते आवश्यकता असते. म्हणजे काय आउट झाले की नाही हे बघण्यासाठी किंवा नॉर्मली त्या ठिकाणी बॉल कसा गेलाय कसा नाही ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी पंचांची आवश्यकता असते. पंच म्हणून पात्रता प्राप्त करण्यासाठी परीक्षा असतात. म्हणजेच काय की नॉर्मली पंच म्हणून पात्र बघा पात्रता प्राप्त करण्यासाठी त्याच्याही परीक्षा असतात. बघा अशी पात्रता प्राप्त केलेल्या पंचांना जिल्हा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरांवर काम करण्याची संधी मिळते आणि सहकारी आणि खाजगी पातळींवरून लोकांना उत्तेजन देण्याचे प्रयत्न चालू असते.
किंवा आहेत. ओके, या फॉर्ममध्ये. परत नंतर खेळाडूंसाठी शिष्यवृत्तींची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे काय, जे काय आता खेळाडू असतात, ओके, आता खेळांमधून रोजच्या रोज त्यांना रोजगार मिळणार आहे का? नाही, तर यासाठी त्यांना शिष्यवृत्त्या उपलब्ध करून देतात. आणि खाजगी बघा, सरकारी आणि खाजगी आस्थापनांमध्ये खेळाडूंसाठी राखीव जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच काय की त्यांना सेपरेट त्या ठिकाणी आरक्षण किंवा सेपरेट त्या ठिकाणी काय रिझर्वेशन आपल्याला पाहायला भेटतंय. परत नंतर नेक्स्ट बघा, आता माहिती आहे का तुम्हाला यामध्ये बघा, क्रिकेट सामन्यांचे मराठी भाष बघा मराठी भाषेतून समालोचन बघा समालोचन पूर्वी बाळ बघा बाळ ज पंडित म्हणजे काय करत असत आणि आकाशवाहिनीवरून हे धावते वर्णन ऐकण्यासाठी लोक जीवाचे कान करत असत. म्हणजेच काय की एकदम म्हणजे काय की कान लावून रेडिओला ऐकत असत. पूर्वीच्या काळामध्ये टीव्ही वगैरे होत्या का? नाही. तर या फॉर्ममध्ये हे समालोचन करताना बाळ पंडित ओके त्या मैदानाचा इतिहास म्हणजेच काय की आता समालोचन करतोय ते मैदान कसं आहे त्याचा इतिहास, परत नंतर खेळाडूंचा इतिहास, प्रत्येक खेळाडूचा इतिहास काय आहे, खेळांशी संबंधित असणाऱ्या आठवणी आणि पूर्वीचे विक्रम यांची माहिती ते देत असत आणि त्यांना ओके खेळाचे आणि खेळाच्या इतिहासाचे उत्तम ज्ञान असल्यामुळे त्यांचे समालोचन ओके रंजक व्हायचे आणि चांगल्या प्रकारे म्हणजे तो खेळ कसा चाललाय कसा नाही, त्याचा इतिहास कसा आहे कसा नाही, ह्या सगळ्या गोष्टी एकदम म्हणजे काय निमूटपणे ते समजावून सांगायचे किंवा म्हणजे काय एकदम खोलात जाऊन ते समजावून सांगायचे. म्हणून त्यांचं समालोचन किंवा नॉर्मली ते त्याला आपण काय म्हणतो त्याला आपण ओके म्हणजे त्यांची कॉमेंट्री ही लोकांना काय करायची आवडायची. ओके, या फॉर्ममध्ये या ठिकाणी आपला कम्प्लिटली चॅप्टर संपलेला आहे. म्हणजे काय या चॅप्टरमध्ये आपण खेळासंबंधी इत्थंभूत ज्ञान काय केले प्राप्त केलेलं आहे. ओके, नेक्स्ट चॅप्टर आपण म्हणजे काय नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत तो म्हणजे पर्यटन आणि इतिहास. ओके, चला थांबूया त्या ठिकाणी. Thank you so much.